आई कुलस्वामिनी, ब्रह्मांड, देवदूत, आराध्य दैवत, तुमची ज्यांच्या श्रद्धा आहे अशी शक्ती तुम्हाला आता काय मार्गदर्शन करी करतायत आत्ताच्या परिस्थितीमध्ये? No, not the right time, compromise, forgiveness, if you believe. अजून एक card, ask for help from others in the near future. ते असं सांगतायत की नाही, म्हणजे आत्ताची परिस्थिती आहे की तुम्हाला असं वाटतं की नाही, आत्ता काहीच योग्य चाललेलं नाही, चांगलं चाललं नाही किंवा तुमच्या मनासारखं चाललेलं नाही आहे. तर एक तर पहिली गोष्ट स्वतःला माफ करा. जर दुसरं कोणाचं कोणी काही केलं असेल तर ती गोष्ट माफ करा. झालेल्या चुका सोडून द्या, तो भूतकाळ सोडून द्या, तो धरून ठेवू नका. आत्ताची वेळ योग्य नाही असं तुम्हाला वाटतंय. कॉम्प्रोमाइज, तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागतंय. आत्ता अशा काही गोष्टी घडतात, तुमच्या मनाविरुद्ध घडतायत की त्या तुम्हाला मान्य नाही आहेत, त्या तुम्हाला आवडत नाहीत, पण तरीसुद्धा तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागतंय. त्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतायत. थोडंसं एंजल्सची मदत घ्या, तुमच्या आराध्य देवतेला मेडिटेशन करा. ते तुम्हाला काही सांगू इच्छित आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करू इच्छित आहेत. ते तुम्हाला सांगतायत की येणाऱ्या दिवसांमध्ये खूप छान अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात येणार आहेत. ट्रस्ट, स्वतःवर विश्वास ठेव, तुला जे पाहिजे ते मिळणारच आहे. If you believe, स्वतःवर विश्वास ठेवा, युनिवर्सवर विश्वास ठेवा, ब्रह्मांडावर विश्वास ठेवा, त्या आदिशक्तीवर विश्वास ठेवा. ते तुमच्यासाठी परफेक्ट टायमिंग, योग्य वेळी ते नक्कीच तुम्हाला देणार आहेत. आत्ताची वेळ योग्य नाही, पण योग्य वेळी ते नक्कीच तुम्हाला देणार आहेत. Don't stop, थांबू नका. Listen to your intuitions. हे ब्रह्मांड, ही आदिशक्ती, ते तुम्हाला काय मार्गदर्शन करतायत, ते तुम्हाला काय सांगतायत, ते समजून घेण्याचा, ते बघण्याचा नक्की प्रयत्न करा.